नमस्कार रसिकजन हो, आजचा विषय स्त्री एक विद्यापीठ संस्काराचे. भारतीय संस्कृतीत संस्कार हे फार मौल्यवान, नैतिक बळ देणारे महत्त्वपूर्ण असे अंग आहे, ज्यामुळे मानवाला उत्तम शिक्षण व सामाजिक न नैतिक मूल्य अवगत होतात. भारतीय संस्कृतीत सोळा संस्कार महत्त्वाचे मानले जातात, जे उत्तम दिशादर्शक आहे व ज्यामुळे आध्यात्मिक व मानसिक शांतता मनाला मिळत असते. गर्भाधान, सीमोन्नयन, जातकर्म, नामकरण, निष्क्रमण, नंतर अग्नि अन्नप्राशन, चुडाकर्म, विद्यारंभ, कर्णवेध, यज्ञोपावित, वेदारंभ, केशांत समावर्तन, विवाह, अंत्येष्टी इत्यादी इत्यादी. असं म्हणतात, धन चला गया कुछ नहीं गया, स्वास्थ्य चला गया थोड़ा सा कुछ गया, और चारित्र्य चला गया सब कुछ चला गया. आणि म्हणून हे संस्कार आपल्या घराघरात जन्म घेत असतात. सुरुवात आपल्या परिवारापासून होते. या संस्कारांचा प्रवाह हा मोठ्या व्यक्तींकडून छोट्या व्यक्तींकडे असतो. लहान मुलांना उपदेश करण्यापेक्षा नीट समजावून कृती कशी करावी हे सांगितलं तर ते लवकर शिकतात, ते अनुकरण प्रिय असतात. मन, वचन, कर्म, शरीर शरीरोत्मा यांचं जर सं विकास करायचा असेल, ते पवित्र क व्हायचे असतील तर आपल्याला या संस्कारांची गरज आहे. या संस्कारांमुळे सामाजिक, आध्यात्मिक जीवन उन्नत होत असते. चारित्र्यात हिंदू संस्कारांची फार महत्त्वाची भूमिका आहे. पूर्वी वैदिक काळात स्त्रीची भूमिका ही फार फार मोठी होती. तिला मानसन्मान होता, आदर होता, सत्कार होता, तिच्या तिच्या कष्टाची जाणीव होती. ती विदुषी होती, ती पंडिता होती, रचयिता होती, कवी होती, लेखक होती, नृत्यकुशल होती, गायिका होती. विविध पैलूंनी ती विकसित होती. कालांतराने बदल झाले, तिची अवहेलना झाली, तिला गौणस्थान मिळालं, ती फक्त उपभोगाची वस्तू म्हणून राहिली. तरीही काही जाज्वल्य प्रखर व्यक्तिमत्वांनी त्या काळात जन्म घेतला. उदाहरणार्थ जिजामाता, जिने शिवबाच्या मनात स्वराज्याच्या तोरणाबद्दल प्रेरणा जागृत केली. श्यामची आई, जिने पुरुषप्रधान संस्कृतीत स्वाभिमानाने मुलांना जगायला शिकवलं. त्याग, कृतज्ञता, भूतदया याचे संस्कार तिने मुलांवर केले. रवींद्रनाथ टागोरांची आई प्रेमळ आणि करुणेने ओथंबून राहिलेली. स्वातंत्र्यासाठी लढणारी झाशीची राणी, राणी चेन्नम्मा, सोयराबाई, ताराबाई, अहिल्याबाई, राणी पद्मावती अशा कितीतरी माता भगिनींनी आमचा देश समृद्ध आहे.
इंग्लिशमध्ये म्हणतात, man is common but woman is special. खरं आहे ते. आज आपण काय बघतोय? आजचं चित्र फार विदारक आहे. संस्कारांचं माहेर सोडून गृहिणी कॉर्पोरेट जगात प्रवेश करत आहेत. त्यांच्या मनात असेलही की असं करावं तसं करावं, पण त्या वेळ देऊ शकत नाही. पूर्वी गावचा मुखिया, सरपंच, पाटील हे गावाचे आधारस्तंभ होते. ते गाव शहाणं करून सोडत होतं. एकत्र कुटुंब पद्धतीमुळे कुणी ना कुणी मुलांसाठी वेळ देतच असत. त्यामुळे मुलांची संस्काराची जडणघडण पक्की होत होती. स्त्रीचरित्र, गुरु, इतिहास, सामाजिक संस्कार याची बीजे त्यांच्यावर अंकुरली जात होती. स सर्व स्त्रियांनी ही जबाबदारी घ्यायला काही हरकत नाही. गृहिणीला अष्टभुजेची उपमा दिली जाते. घराघरातील प्रसन्न स्त्री ही पायीचा दगड असते. घराची सुंदर इमारत तिच्या विश्वासावर उभी असते. ती रात्रंदिवस या घरासाठी राबत असते. तिला कोणी पगार देते का? नाही. तर ती आपल्या प्रेमापोटी, मायेपोटी हसतमुख राहून चोवीस तास कमरेला पदर खोचून सदैव तत्पर असते. तिच्या या श्रमाचे, कुटुंबासाठी केलेले समर्पण भावनेने केलेल्या त्यागाचे मोल मात्र कोणीही करू नये. तिच्या कष्टाचे मोल कोणू करू नये, कारण त्या तिच्या प्रत्येक कर्माला, तिच्या प्रत्येक कृतीला संस्काराची जोड आहे. भारतात अतुलनीय काम कार्य करणाऱ्या स्त्रियांची यादी जगात सगळ्यात मोठी आहे. अचाट बुद्धी, सामर्थ्याची चुणूक वेदांपासून ते आजच्या सिंधुताई सपकाळपर्यंत धैर्यशील, झुंजार अशा कितीतरी जणींची गाथा ही यादी सांगते. कुटुंबाच्या निरामय आरोग्याची दक्षता घेणारी अन्नपूर्णा, कुटुंबाची वरदलक्ष्मी, कुटुंबासाठी चंदनाग झिजणारी, इतरांच्या आनंदात आनंद शोधणारी, कुटुंबाचा आश्वासक आधार, समाज समाज स्वास्थ्य जपणारी अशी ही सौदामिनी, अशी ही रणरागिणी, अशी ही वा वीरांगिनी, अशा या रणरागिणीला आपण आज नमन करूया. धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा.